हाय फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला मी आज तुम्हाला पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे. पनीरची भाजी बनवायला मी इथं अर्धा किलो पनीर घेतलेत, 2 मोठे कांदे कापून घेतलेत, एक मोठा टोमॅटो कापून घेतला आहे, 9-10 मी काजू भिजू घालून ठेवले होते, अर्धी वाटी मी खोबरं घेतले, 2 चमचे मी तीळ घेतलेत, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे. आता ह्या सगळ्या वस्तू मी एक एक करून तव्यात भाजून घेणार आहे. यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे आणि तव्यात मी आता कांदा टाकून घेते. कांदा चांगला लाल होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ही पनीरची भाजी मी 9 ते 10 माणसांना पुरेल एवढी बनवलेली आहे. आणि या पद्धतीने बनवलेल्या पनीरच्या भाजीची टेस्ट सेम लग्नाच्या पंक्तीत जशी पनीरची भाजी असते तशीच येते. हे पहा, इथं कांदा पण छान भाजलेला आहे. आता मी त्याच्यात टोमॅटो टाकून घेतलेले आहे. टोमॅटो भाजले की लसूण आणि आलं टाकून घ्यायचं. 2-3 मिनिट हे बारीक गॅसवर परतून घ्यायचं आणि एका भांड्यात काढून घ्यायचं. नंतर लगेच त्याच तव्यात अर्धी वाटी मी किसून घेतलेलं खोबरं टाकून घेतलं आहे. खोबरं थोडंसं भाजत आलं की त्याच्यात तीळ टाकून घ्यायचे आणि हे पण भाजल्यानंतर थंड होण्यासाठी त्याच ताटात काढून घ्यायचं आहे. इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि त्या कढईत मी 2 ते 3 चमचे तूप टाकून घेणार आहे. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यात हे पनीरचे पीस टाकून घ्यायचे आहेत आणि अगदी हलकेच असे बारीक गॅसवर हे पनीरचे पीस फ्राय करून घ्यायचे आहेत. यामुळे पनीरला टेस्ट खूप छान येते. हे पहा, अशा प्रकारे हे पनीर मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता मी भाजून ठेवलेल्या कांदा, खोबरं, टोमॅटोमध्ये हे काजू टाकून घेतलेले आहेत आणि ह्याची चांगली बारीक अशी मी पेस्ट तयार करून घेणार आहे. इथं मी परत तीच कढई गॅसवर गरम करायला ठेवली. त्याच्यात मी 2-3 पळ्या तेल टाकून घेतले. तुम्ही बटरचा पण वापर करू शकता. आणि हे पहा, अशा प्रकारे मी हे वाटण वाटून घेतलं आहे. इथं मी फोडणीत टाकण्यासाठी 2 तमालपत्र, दालचिनी, लवंग, विलायची आणि काळी मिरी घेतलेली आहे. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. याच्यात मी हे मसाले टाकून घेत आहे आणि त्यातच मी थोडीशी फोडणीसाठी जिरे टाकलेली आहे.
कच्चे मसाले थोडेसे भाजले की त्याच्यात तयार करून घेतलेलं हे वाटण टाकून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यातच मी 1 चमचा धन्या आणि जिऱ्याची पूड टाकून घेतली आहे. 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि 1 चमचा मी घरगुती काळा मसाला टाकून घेतला आहे आणि 1 मोठा चमचा मी याच्यात सुहानाचा किचन किंग मसाला टाकून घेतलेला आहे. या मसाल्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. परत हे छान भाजून घ्यायचं आहे. त्याच्यातच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि अगदी थोडंसं ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे हे मसाले करपले जाणार नाहीत. आणि एक 5 मिनिट बारीक गॅसवर हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यात गरम पाणी टाकून घेणार आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. भाजी घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. 2-3 मिनिट उकळल्यानंतर ह्याच्यात हे पनीरचे पीस टाकून घ्यायचे आहेत. हे पहा, इथं सगळे हे पनीरचे पीस मी ह्याच्यात टाकून घेतलेले आहेत आणि याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिट बारीक गॅसवर हे पनीर चांगले शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, भाजीला पण छान उकळी आलेली आहे आणि आपले पनीर पण छान शिजलेले आहेत. इथं मी घरच्या दुधावरची 2-3 चमचे साय घेतली आहे. ही साय चांगली फेटून मी या पनीरच्या भाजीमध्ये टाकून घेतलेली आहे. आता वरून मी 1 चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे आणि 1 ते 1.5 चमचा मी इथं कसुरी मेथी हातावर चोळून घेतली होती ती टाकून घेतली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 2-3 मिनिट आणखी हे शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यात मी वरून थोडंसं बटर घालून घेतलेलं आहे. बटरमुळे भाजीला चव चांगली येते. अगदी 2 मिनिट ह्याच्यावर झाकण ठेवून उकळून घ्यायचं आहे. हे पहा, छान अशी ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही माझी पनीरच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. माझ्या मुलांना तर मी या पद्धतीने बनवलेली पनीरची भाजी खूप आवडते. तर तुम्ही पण नक्की ही अशा प्रकारे पनीरची भाजी ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.